श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ केंद्रानुसार महाराजांनी सांगितलेले काही सोपे उपाय व तोडगे. ज्यांचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. नोकरी धंद्यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी खालील मंत्र मनातल्या मनात 8 वेळा म्हणून मगच घराचा उंबरठा ओलांडावा. ओम कृष्णाय वासुदेवाय रहये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नोकरीच्या मुलाखतीत जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गाईस खायला द्यावा. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. घरात रोज अग्निहोत्र चालत असेल तर उत्तम असते, अन्यथा निदान आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी करावे. वर्षातून एकदा तरी घरात उदक शांत करावी. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडत्या अशा मंद सुवासाची उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. लहान मुलांकडून काही नित्य स्तोत्र रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावीत. घरात कोणत्याही प्रकारची अडगळ ठेवू नये. शक्य तेवढी लवकर त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावत जा. आपल्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावे. दक्षिणेला तोंड करून गाडी ठेवू नये. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडांचे सिरॅमिक घरात ठेवू नयेत. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा, कारण हे रंग प्रणयाचे किंवा समाधानाचे प्रतीक मानले जाते. दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नये. अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपला संसार सुखाचा करण्यासाठी काही सोपे तोडगे व उपाय सांगितले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, काही उपाय तोडगे जर पटले असतील तर नक्की हे उपाय तोडगे अंमलात आणा व तुमचा संसार सुखाचा करा.